शिंदे कामाख्या देवीचे भक्त आहेत, मीही देवीचा भक्त असल्याने शिंदे व महायुती पुन्हा राज्यात सत्तेत येणार आहे असे मला वाटते, असे मत कालीचरण महाराज यांनी रविवारी पत्रकार परिषदेत व्यक्त केले.
समभाव हे घुसाडलेले शब्द आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाही.
धर्मनिरपेक्ष हा शब्द बाबासाहेबांनी घटनेत टाकलेला आहे स्वतः.
धर्मनिरपेक्षताचा अर्थ आहे धर्माची अपेक्षा नसणे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जर धर्माची अपेक्षा नसती तर त्यांनी बौद्ध धर्म का स्वीकारला असता?
नाही, प्रशासन भारतीय राज्यव्यवस्थेबद्दल त्यांनी दिलेला शब्द आहे तो धर्मनिरपेक्ष.
धर्माची अपेक्षा नसणे की अमुक एक धर्माचाच राजा होईल की अमुक एक धर्माचाच व्यक्ती न्यायाधीश होईल याच्या बाबतीत आहे ते वाक्य. धर्माची अपेक्षाच नसणे म्हणजे अधर्म आहे. तिथं जिथं धर्म नाही तिथं अधर्म, जिथं प्रकाश नाही तिथं अंधकार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अशी अपेक्षा होती असं मुळीच नाही.
राज्यघटनेत मग राज्यघटनेमध्ये अधर्म आहे असं म्हणायचं का तुम्हाला? ज्या राज्यघटने
राज्यघटनेत काय आहे याच्यापेक्षा जिथं धर्म नाही तिथं.